मित्र हो, देवेंद्र फडणवीस नावाच्या बुजगावण्याच्या आड उभे राहून पळवलेल्या धनुष्यबाणानं एकनाथ शिंदेंनी आता मराठा समाजाच्या आरक्षणाचा घात केल्याचं दिसून येत आहे आणि संपूर्णपणे जबाबदारी एकनाथ शिंदेंची असताना या बुजगावण्याला पुढे करून मराठा समाजाच्या ताटातलं पळवण्यामध्ये आजपर्यंत मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी जी परंपरा पाळलेली होती तीच परंपरा या एकनाथ शिंदेंनी पाळल्याचं दिसून येत आहे, सांभाळल्याचं दिसून येत आहे. आता नवरात्रीनंतर कोणत्याही क्षणाला आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहितेपूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणारच नाही. मराठा आरक्षणाच्या आशा आता धूसर होऊ लागलेल्या आहेत, कारण सरसकट मराठा समाजाचा ओबीसी समाजामध्ये समावेश करता येणार नाही असं अप्रत्यक्षरित्या सांगणारे हे कोण? एकनाथ शिंदेचे शिलेदार शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे यांची भूमिका या ओबीसी आरक्षणाला धक्का न लावण्याची आहे. मग मराठा समाजाचा समावेश ओबीसी मध्ये हे करणारच नव्हते. प्रमुख मराठा समाजाची मागणी असलेली सरसकट ओबीसीतून समावेश हा एकनाथ शिंदेंना मान्यच नाहीये. पहिल्यांदा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उधारीच्या धनुष्य बाणाचा रोख त्यांनी संपूर्णपणे मराठा समाजाच्या दिशेनेच बाण ओढून ताणलेला आहे प्रत्यंचा त्यांचा, आणि बाणानंच त्यांनी मराठा आरक्षणाचा घात केलेला आहे. कारण जे काही सातारा गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल किंवा हैदराबाद गॅजेट असेल, ते गॅजेट आता लागू होणार नाही. कारण चंद्रकांत देसाई यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा गॅजेटनं सुटणार नाही किंवा मराठवाड्यापुरता हा हैदराबादच्या गॅजेटनुसार सुटेल असं वाटत होतं. परंतु ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि बाहेर चंद्रकांत पाटील यांनी येऊन सांगितलं की मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून हैदराबाद गॅजेटनुसार देता येणार नाही. कारण काय, तर व्यक्तिगत पुरावे या ठिकाणी आपल्याला स्वीकारता येतील, परंतु समूह, एक समूह पूर्णपणे समूह ओबीसी मध्ये टाकता येणार नाही. म्हणजे मराठा कुणबी आणि कुणबी मराठा एकच आहेत, किंवा मराठा यांना जे काही आजचे मराठा आहेत हे सरसकट समूह मराठा कुणबी म्हणून टाकता येणार नाहीत आणि ते कायद्याच्या समोर टिकणारं पण नाही, हे आपल्या चंद्रकांत पाटलांनी सांगितलं. आणि तिथंच संपूर्णपणे हैदराबाद गॅजेट लागणार नाही, मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळणार नाही. कारण ओबीसीमध्ये न देण्या, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावण्याची भूमिका शंभूराज देसाई यांनी सांगितली आणि हैदराबाद गॅजेट वगैरे लागणार नाही ही गोष्ट सांगितली चंद्रकांत पाटील यांनी. मग आता मराठ्यांच्या तोंडाला पाणी कुणी पुसली?
का एकनाथ शिंदे आणि हे अजित पवार या 15 दिवसाच्या सत्तेला लाथ मारून, अरे आतापर्यंत ठीक आहे, ज्या ज्या देवेंद्र फडणवीसांना भेवून तू जर आपण तुरुंगात जाण्याच्या भीतीनं जर आपण निर्णय घेत नसाल तर संपूर्ण मराठा समाज तुमच्या पाठीशी आहे. 15 दिवसाच्या या सत्तेला लात मारा, आचारसंहिता लागण्यापूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न हैदराबाद गॅजेट लागू करा. अन्यथा जर लागू नाही केलं तर मग मात्र तुम्ही एक तर शहीद असेही झालेलाच आहात. तुम्हाला सत्तेत मराठा समाज येऊ देईल असं वाटत नाही किंवा शक्यताच नाहीये, दूर दूरपर्यंत शक्यता नाही आहे. पण आता मात्र जर तुम्ही देवेंद्र फडणवीसांचं दडपण झुगारून देऊन टाकलं आणि मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश केला तर मराठा समाज एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल आणि अजित पवारांना अगदी नतमस्तक होऊन दंडवत घालेल. सर्वांचं तुम्ही मराठा समाजाच्या कल्याणाकरता देवेंद्र फडणवीसांचं बुजगावणं आता पुढं करणं बंद करा, कारण यापुढे मराठा समाजांना देवेंद्र फडणवीस पेक्षा तुम्ही आजवरच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या तोंडाला जी पानं पुसली त्यांच्या पंक्तीत आता एकनाथ शिंदेंनी जाऊन बसू नये. आणि जर मराठा आरक्षणाचा प्रश्न आचारसंहितेपूर्वी जर नाही सुटला आणि नवरात्रीनंतर जर आचारसंहिता लागली तर एकनाथ शिंदेमध्ये आणि आजवरच्या मराठा मुख्यमंत्र्यांमध्ये कोणताही भेद राहणार नाही, कोणताही फरक राहणार नाही. आणि एकनाथ शिंदेंना 100% उधारीचा तो धनुष्यबाण या निवडणुकीमध्ये जसा मराठ्यांवर त्यांनी धरलाय ना, तर मराठे मतदानारूपी त्या धनुष्यानं या धनुष्यबाणाला मोडीत काढतील आणि एकनाथ शिंदेंना मराठा काय असतो, मराठा समाज कसा ऐक्य दाखवतो ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. तेव्हा शेवटची एक संधी आहे एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजित पवारांना, आता बस झालं, शेवटची एक संधी स्वीकारा आणि देवेंद्र फडणवीसांचं बुजगावणं समोर करू नका आणि आरक्षण मराठा समाजाला देऊन टाका. आणि तुम्ही जरी शहीद झालात 15 दिवसाच्या सत्तेमध्ये तरी तुम्ही पुन्हा परत सत्तेत येऊ शकता. फक्त आता देवेंद्र फडणवीस या मराठा आरक्षणाच्या आड येत आहेत हा जो समज आहे आमचा पुसून टाका आणि मराठा समाजाचा प्रश्न कायमरित्या सोडवा. धन्यवाद.